नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप खास विषय घेऊन आलो आहोत. vijayadashami म्हणजेच दसऱ्याचा दिवस हा वर्षातील सर्वात पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी काही गोष्टी केल्या तर त्या अपशकुन ठरतात आणि जीवनात नकारात्मक परिणाम आणू शकतात. चला तर मग जाणून घेऊया विजयादशमीच्या दिवशी कधीच करू नयेत अशा पन्नास गोष्टी. नंबर एक, या दिवशी कोणाशीही वाद, भांडण किंवा कटुवाणी बोलू नका, कारण हा दिवस एकात्मता आणि विजयाचा आहे. राग ठेवला तर लक्ष्मी नाराज होते. नंबर दोन, दसऱ्याला कधीही झाडू उचलू नका, कारण त्या दिवशी झाडूला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि ती दूर गेली तर घरातून धनलाभ कमी होतो. नंबर तीन, या दिवशी अपशब्द वापरू नका, कारण दिवसभर तुमच्या मुखातून निघालेला शब्द त्या वर्षभराच्या ऊर्जेवर प्रभाव टाकतो. नंबर चार, दसऱ्याच्या दिवशी झाडे तोडू नका, कारण झाडे ही निसर्गाची संपत्ती आहेत आणि त्या दिवशी तोडल्यास पाप मानले जाते. नंबर पाच, या दिवशी केस कापणे किंवा दाढी करणे टाळा, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. नंबर सहा, दसऱ्याच्या दिवशी उपवास करणे टाळा, कारण तो विजय आणि ऐश्वर्याचा दिवस आहे, त्यामुळे अन्नग्रहण करणे आवश्यक मानले गेले आहे. नंबर सात, घरात तणाव निर्माण करणारे विषय बोलू नका, कारण ते वातावरण नकारात्मक बनवतात आणि सणाची ऊर्जा कमी होते. नंबर आठ, या दिवशी कोणाला अपमान करू नका, कारण vijayadashami म्हणजे सर्वांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. नंबर नऊ, दारिद्र्याचे चिन्ह असलेले जुने फाटके कपडे परिधान करू नका, कारण ते शुभतेच्या विरोधात जाते. नंबर दहा, या दिवशी कोणत्याही धार्मिक वस्तूवर पाय ठेवू नका, कारण ते पाप मानले जाते. जर तुम्हाला या टिप्स उपयोगी वाटत असतील तर अजून अशाच सोप्या आणि खास उपायांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नंबर अकरा, दसऱ्याच्या दिवशी कोणतेही उधारीचे काम करू नका, कारण ते वर्षभर आर्थिक संकट ओढवते. नंबर बारा, या दिवशी उशिरा उठणे टाळा, कारण हा दिवस सूर्योदयाच्या वेळी केलेल्या पूजेला जास्त महत्त्व आहे. नंबर तेरा, दारू किंवा मांसाहार या दिवशी घेऊ नका, कारण तो दिवस शुद्धता आणि पवित्रतेसाठी आहे. नंबर चौदा, दसऱ्याला कोणालाही शाप किंवा वाईट शुभेच्छा देऊ नका, कारण ते स्वतःवर परत येते. नंबर पंधरा, देवी देवतांच्या मूर्तींना स्पर्श करून नंतर नकारात्मक काम करणे टाळा, कारण त्याने घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. नंबर सोळा, या दिवशी रिकामे हात राहू नका, काहीतरी दान किंवा सोनं आभूषण घेणे देणे शुभ मानले जाते. नंबर सतरा, घरातील महिलांना दुखावू नका, कारण त्या दिवशी स्त्रियांना देवीचे स्वरूप मानले जाते. नंबर अठरा, दसऱ्याच्या दिवशी देवघरात अंधार ठेवू नका, कारण प्रकाशाशिवाय पूजा अपूर्ण राहते. नंबर एकोणीस, सोनं दान करू नका, कारण सोनं ही लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि ती घरात राहणे आवश्यक आहे. नंबर वीस, विजयादशमीला पैशांची उधारी करणे टाळा, कारण वर्षभर पैशांची कमतरता राहते. नंबर एकवीस, या दिवशी शत्रूची निंदा करू नका, कारण हा दिवस शत्रूवर विजय मिळविण्याचा आहे, द्वेष नव्हे. नंबर बावीस, कुणाला उधार वस्तू देऊ नका, कारण त्या वस्तूसह शुभ ऊर्जा घराबाहेर जाते.
आणि हो, जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण पुढील टिप्स तुम्हाला नक्की आवडणार आहेत. नंबर तेवीस. या दिवशी भांडी फुटणे किंवा तुटणे टाळा, कारण ते अपशकुन मानले जाते. नंबर चोवीस. दसऱ्याला कर्ज घेऊ नका, कारण ते संपूर्ण वर्षभर परतफेड करावी लागते. नंबर पंचवीस. या दिवशी भांड्यांमध्ये अन्न शिल्लक ठेवू नका, कारण ते दारिद्र्याचे सूचक मानले जाते. नंबर सव्वीस. दसऱ्याला आई वडिलांना दुखावू नका, कारण त्यांचा आशीर्वाद या दिवशी फार महत्वाचा असतो. या दिवशी गळ्यात काळा दोरा किंवा नकारात्मक चिन्ह धारण करू नका, कारण ते अपशकुन मानले जाते. नंबर अठ्ठावीस. दसऱ्याला घरात कचरा साठवू नका, कारण कचऱ्यामुळे धनलक्ष्मी नाराज होते. नंबर एकोणतीस. या दिवशी तोंडाला लसूण प्याज लावलेले अन्न खाऊ नका, कारण ते अशुद्ध मानले जाते. नंबर तीस. दसऱ्याच्या दिवशी कोणालाही रिकाम्या हाताने निरोप देऊ नका. किमान पान, नारळ किंवा औक्षण करून पाठवा. नंबर एकतीस. या दिवशी चोरी, फसवणूक किंवा कुठलाही वाईट व्यवहार करू नका, कारण तो थेट पाप मानला जातो. नंबर बत्तीस. दसऱ्याच्या दिवशी मुलांना रागवू नका, कारण ते घरातील शुभ ऊर्जा बिघडवते. नंबर तेहतीस. या दिवशी पवित्र नद्यांना दूषित करू नका, कारण तो पाप आहे. नंबर चौतीस. दसऱ्याला गंध, फुले किंवा पूजा साहित्य वाया घालवू नका, कारण त्याला देवी देवतांची कृपा मानली जाते. नंबर पस्तीस. या दिवशी अन्नावर पाय ठेवू नका, कारण ते अन्नलक्ष्मीचा अपमान आहे. नंबर छत्तीस. दसऱ्याला अंधारात फिरू नका, कारण प्रकाश हा विजयाचे प्रतीक आहे. नंबर सदतीस. या दिवशी इतरांच्या वस्तूंवर डोळा ठेवू नका, कारण तो दिवस संतोष ठेवण्याचा आहे. नंबर अडतीस. दसऱ्याच्या दिवशी उग्र विचार मनात ठेवू नका, कारण तो नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. नंबर एकोणचाळीस. या दिवशी पवित्र पुस्तके जसे गीता, रामायण जमिनीवर ठेवू नका, कारण ते अशुभ आहे. नंबर चाळीस. दसऱ्याला पशुपक्ष्यांना त्रास देऊ नका, कारण तेही सृष्टीचा भाग आहेत. नंबर एक्केचाळीस. या दिवशी घरात भांड्यांची कडाक्याची भांडणे करू नका, कारण ते नातेसंबंध तुटण्याचे कारण ठरते. नंबर बेचाळीस. दसऱ्याच्या दिवशी पाय धुवून न बसता पूजा करू नका, कारण शुद्धतेशिवाय पूजा अपूर्ण आहे. नंबर त्रेचाळीस. या दिवशी घरात खोटे बोलणे टाळा, कारण तो दिवस सत्य आणि विजयाचा आहे. नंबर चव्वेचाळीस. दसऱ्याला परस्त्रीला वाईट दृष्टीने पाहू नका, कारण तीही त्या दिवशी देवीच्या रूपात मानली जाते. नंबर पंचेचाळीस. या दिवशी नातेवाईकांशी कटुता ठेवू नका, कारण तो दिवस एकत्र येऊन साजरा करण्याचा आहे. नंबर सेहेचाळीस. दसऱ्याच्या दिवशी घरातील मोठ्यांचे आदेश पाळणे टाळू नका, कारण त्यांचा आशीर्वादच विजयाचा मार्ग आहे. नंबर सत्तेचाळीस. या दिवशी माती, पान किंवा शमीवृक्षाची पूजा न केल्यास ते अपूर्ण मानले जाते. नंबर अठ्ठेचाळीस. दसऱ्याला पैशांची उधळपट्टी करू नका, कारण तो दिवस संयमाचा आहे. नंबर एकोणपन्नास. या दिवशी देवतांना अर्पण केलेली वस्तू वाया घालवू नका, कारण त्यातून दुर्भाग्य निर्माण होते. नंबर पन्नास. दसऱ्याच्या दिवशी आत्मविश्वास हरवू नका, कारण तो दिवस स्वतःवर विजय मिळवण्याचा सर्वात मोठा संदेश देतो.
मित्रांनो, या सर्व गोष्टी आपण विजयादशमीच्या दिवशी टाळल्या तर आपले आयुष्य अधिक शुभ, आनंदी आणि यशस्वी होऊ शकते. आपण सारेजण लक्षात ठेवूया की हा दिवस म्हणजे सत्याचा असत्यावर, प्रकाशाचा अंधारावर आणि चांगल्याचा वाईटावर विजय साजरा करण्याचा दिवस आहे. त्यामुळे तुम्हीही या गोष्टी कधीच करू नका आणि सणाचा आनंद कुटुंबासोबत साजरा करा. विजयादशमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.